असं. हं?
काढून काढून.
साधं पाणी आणून त्याच्यामध्ये
तेव्हा हा बुडवतो बुडवतो राहू दे.
इकडे हा थांबा सारखं.
काढले ना त्यांनी, काढले.
काय एक मिनिट, एक हे बघू बरं, साधं पाणी आपलं थोडं.
चालते चालते.
आणून राहिले, थांब, आणून राहिले
जाऊ दे ना ती याच्यात घ्या ना बुडून तवर.
2 मिनिटं पहिले एक बाजूला ठेवतो.
त्यांना ते झाड परत आपण कसं ऍक्शन करून दाखवायचं.
हे साधं पाणी बरोबर. कोणाला काय वाटतं बा पाण्यामुळे बा झाड टवटवीत होतं बा, असं आलं का लक्षात?
हा मग हा मग आता
मग त्याच्यामुळे आपण काय केलं आता, हे बाई पाण्यामध्ये बुडून आहे ना तुमच्या समोर. हा आपण हे पाण्यात बुडून ठेवू इकडे. हा? हे आता आपल्या औषधात बुडू आपण. हा?
भाऊ, ए व्हिडिओ शूटिंग चालू करू द्या.
आता ते जी ठेवले का शूटिंग चालू करायची.
चालू आहे शूटिंग माझीवाली. मग
इकडून घ्या अजून पत्ती इकडून तयार होईल.
वाहू दे वाहू दे. ते लगेच आता इकडं दिसू राहिलं ना आपल्याला.
कॅरेट फिरून घेऊ
इकडे घेऊ ना आपण.
2 मिनिटं नाही तर कॅरेट फिरून घ्यावं लागेल. फक्त कॅरेट फिरून ठेवा बस.
राहू दे. 2 मिनिटं फक्त, राहू, 2च मिनिटं थांबा.
जसं जसं पाणी खाली जाईल ना तेव्हा ते पत्तीवर उठायला लागले.
एक मिनिट हा, एक मिनिट सर आपल्या बाजूला.
बोरेल का सर?
मग झाले ना.
अरे मेथीची भाजी घेऊन ये जरा होता.
मेथीची भाजी तुम्ही कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर, आता कोथिंबीर आणि पुदिनाला फक्त मारलेलं आहे.
आता हे पुदिना बर का, हे सगळे प्रयोग झालेले ना आमच्याकडे.
तुम्हाला फक्त कोथिंबीर दाखवतो.
तिकडं मार्केटमध्ये जाऊन फक्त.
तुम्हाला कोथिंबीर वाले म्हणतील ना, म्हणतील तुम्ही पॉलिश करून आली काय म्हणतील आता, म्हणतील कोथिंबीर इतकी जबरदस्त आहे सकाळी
नाही ना, ते डायरेक्ट झाड डायरेक्ट पुरं पान.
आता हे बघ, इकडचं पान आहे, पाण्यातलं पान कसं आहे,
एकदम चाक. तुम्ही आता पहिले ना याचा कलर बघा कसं बुरका कलर आहे आधी, आता बघा हिरवागार होऊन जातं डायरेक्ट.
पाण्यातलं कसं आहे ते कसं आहे पान आहे.
हा, अजून होईल तो.
2 मिनिटामध्ये फक्त हवा लागू दे त्याला थोडी.
हे हवा इथं अडेल थोडीशी.
हे तर हे हवा अडचणीचं असं मोकळं जर म्हणलं ना
दीपा, इथं ठेवा दाराच्या समोर, इकून जास्त हवा येते.
काय नाही, काय
लगेच काय नाही होईल ना, होईल थांब.
काय नाही होईल ते, ते काय झाले ना,
आता असाच रिझल्ट समजा.
झाले रे.
ते काय हिरवे झाले म्हटल्यावर काय.
झालं ना क्लिअर. हे काय, हे काय.
आता हे पाणी कसं सफेद आहे, ते हिरवे आहे.
आणि आतापर्यंत आहे ना मार्केटच्या इतिहासामध्ये एकाही शेतकऱ्याने म्हणजे आतापर्यंत असं बघितलेलं नाही बा, जेणेकरून असं वापरे बुडू ना.
ते झाड बुडव, ते झाड बुडवा ना आता. ते झाड पाण्यातलं आहे.
आता हे बघ, आता हे जे आहे ना हे तुम्ही पाहिलं आपण साध्या पाण्यात बुडवतो बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
आता
झटकून घे, झटकून घे.
बिलगलग होती.
फुगलं.
असं कोणत्या दुकानदाराने दाखवलंय मला सांगा आता. हं?
एक एक झाड पाहिजे तुम्ही याच्यात आहे ना, कोणतं पण तुमचं एक एक झाड पहा, पूर्ण झाड सगळं ऍक्टिव्ह करून टाका. आणि तुम्ही आता हे दोन तास असं ठेवलं ना गवत, दोनही तास सुकणार नाही.
त्याच्यावर धरायचं ते वर उचलून राहिले ना.
आहे त्यांना पण बागेसाठी डाळिंबाकरता
ते फक्त बागेसाठी, डाळिंबाची किंवा अशी जे द्राक्षाची याची बाग आहे ना, म्हणजे वरती त्याच्यावर माल असताना वापरलं तरी चालतं.
उठलं ते.
त्याला काही म्हणजे तुमचं साईड इफेक्ट कुठले येत नाही.
नाही, बाकीचं काय हो, पण भाजीपाल्याला धंद्यावाल्याला चांगलं आहे.
नाही नाही, आता हे साबण आहे फक्त बरं का.
ताजा भाजीपाला करायला.
हा नाही नाही, तुमच्या दृष्टीने साबण आहे.
अहो तसं नाही आहे, हे प्रॉडक्ट असे आहे,
प्रोडक्टची ताकद आहे बा ती असं.
हा, नाही,
एवढे ताकद आहे प्रॉडक्ट मध्ये, ते तुम्हाला दाखवायचे आम्हाला.
ताकद. हा, नाही, सुकलेले झाड झाड ताबडतोब.
तुम्ही जे म्हणता ना तुमचं सुकलेलं झाड आहे ना, काय त्याच्यावरती काय करा, एक मगा भरून घेऊन जा, त्याच्यावर टाकून पहा ऍक्टिव्ह कसं करते ते.
नाही, जायला नाही करत नाही.
या पाटीतलं टाकून या.
पाठीमधलं जे आहे ना, जास्त नाही टाकायचं, त्यात थोडंसं मिक्स करू आपण थोडं.
थांबा आता. ते जास्त आहे.
आळूचं पान आहे इकडं, आळूचं पान आहे.
आळूच पान आहे का?
आज
आळूचं नाही, आपल्याला टमाट्याचं ऍक्टिव्ह करायचंय,
केळीचं पान आहे का?
नाही नाही, टमाटर
टमाट्याचं.
नाही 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 नाही,
झाडाला पाणी धरीत नाही.
त्याला असं दाखवत होतं, आळूच्या पानाला पाणी लटकत
हे ना आता
आळूच्या पाण्याला सुद्धा जे तुम्ही इतर पाणी लटकत नाही ना,
नाही.
हा हा ना.
याच्यात तुम्ही टाका आळूचं पान, लगेच लगेच पाणी ताबडतोब, म्हणजे स्टिकर स्प्रेडर ऍक्टिव्हिटी.
तुम्ही दुसरे शेवर साबण टाकून पहा.
हा,
शेवर साबण
काय रे गाडीवर
एक पान आणा.
पाणी
थांबा एक मिनिट,
द्या टाकून ये.
आळूला लटकत नाही.
थांबा एक मिनिट, एक पान आणा आळूचं
झालं फ्रेश.
का आळूचा
पान
ठीक आहे ना.
आहे का?
हाय.
आहे.